ते उरलेले आहेत का त्यांच्याकडे? गणेश विसर्जन झालं तरीही युतीचा Formula काही ठरलेला नाहीये. भाजपकडून शिवसेनेला 174 114चा प्रस्ताव देण्यात आलाय. भाजप शिवसेनेच्या उत्तराच्या प्रतीक्षेत आहे, तर शिवसेना 50-50 फॉर्म्युल्यावर ठाम आहे. आजपासून मुख्यमंत्र्यांची महाजनादेश यात्रा पुन्हा सुरू होते. हा महाजनादेश यात्रेचा तिसरा टप्पा आणि अंतिम टप्पा आहे. जलसंपदा मंत्री गिरीश महाजन महाजनादेश यात्रेत सामील होणार आहेत. गिरीश महाजन जागा वाटपाच्या चर्चेत भाजपतर्फे सामील आहेत. मग जागा वाटपाची चर्चा नेमकी कधी आणि कशी होणार यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे. आमचे प्रतिनिधी विवेक कुलकर्णी यांच्याकडून जाणून घेऊया. विवेक, जशी माहिती मिळते की महाजनादेश यात्रेचा हा तिसरा टप्पा सुरू होतोय, जो अंतिम टप्पा पण असेल आणि गिरीश महाजन या महाजनादेश यात्रेत सहभागी होत आहेत. मग दुसरीकडे जागा वाटपाची जी चर्चा सुरू आहे त्याच्याविषयी काय?
हाच प्रश्न खरं तर निर्माण झालेला आहे, कारण भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेच्या नेत्यांकडून हे सुतोवाच करण्यात आलं होतं की गणेश विसर्जन होण्यापूर्वी युतीचा अंतिम Formula ठरवण्यात येईल. काल गणेश विसर्जन झालं, मात्र तरीही अजून जागा वाटप नेमकं कशा पद्धतीने करायचं भाजप आणि शिवसेनेत हे ठरले नाहीये. भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेचे नेते हे खरं तर चर्चा करतायत, पण त्यातून अंतिम तोडगा अजूनही तयार झालेला नाहीये. आचारसंहिता देखील कधी लागू शकते, तरी देखील युतीचा Formula ठरत नाहीये. ही थोडीशी दोन्ही पक्षांच्या दृष्टीने चिंतेची बाब आहे. त्यातच आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची महाजनादेश यात्रा सुरू होते आहे आणि त्यात जलसंपदा मंत्री गिरीश महाजन हे देखील सामील होणार आहेत. स्वतः मुख्यमंत्री 13 सप्टेंबर ते 19 सप्टेंबर हे मुंबई बाहेर असणार आहेत. त्यामुळे खरोखरच युतीचा Formula कसा ठरणार, केव्हा ठरणार आणि चर्चा नेमकी कशी होणार यावर एक प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे.
नक्की विवेक, हाच खरं तर आश्चर्याचा विषय की खरं तर हे दोन्ही पक्ष, शिवसेना काय किंवा भाजप काय, लोकसभेपासूनच सांगत होत आहे आमचं ठरलेलं आहे, आमचं ठरलेलं आहे, पण आता मात्र चित्र वेगळं आहे.
नेमकं काय ठरलं हे मात्र जाहीर झालेलं नाहीये, त्याच्यामुळे त्यावरच चर्चा सुरू आहे.
खरंय, नक्की
कारण 174 भाजप आणि 114 शिवसेना असं भारतीय जनता पक्षाचं म्हणणं आहे. मात्र शिवसेना अजूनही 50-50च्या फॉर्म्युल्यावर ठाम आहे. त्यामुळे हा जो जागा वाटपाचा गुंता आहे तो काही सुटलेला नाहीये, तो कधी सुटेल याची प्रतीक्षा सगळेजण पाहत आहेत.
खरंय, नक्की विवेक, धन्यवाद आपण ही सविस्तर माहिती दिल्याबद्दल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या महाजनादेश यात्रेचा तिसरा टप्पा आजपासून सुरू होतोय. अहमदनगर जिल्ह्यातील अकोले इथून हा तिसरा टप्पा सुरू होईल. नाशिक इथं पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या उपस्थितीत महाजनादेश यात्रेचा समारोप होणार आहे. हा तिसरा आणि अंतिम टप्पा आहे. तिसऱ्या टप्प्यात यात्रा 13 जिल्ह्यातल्या 60 विधानसभा मतदारसंघांमधून 1528 किलोमीटरचा प्रवास करणार आहे.
भाजपाची महाजनादेश यात्रा आज अहमदनगर जिल्ह्यामध्ये पोहोचते आहे. 25 ऑगस्ट रोजीच महाजनादेश यात्रा नगर जिल्ह्यात येणार होती, मात्र अरुण जेटली यांच्या निधनानंतर रद्द झालेली जी महाजनादेश यात्रेचा जो सगळा प्रोग्राम आहे तो आज केला जातो आहे. मधुकर पिचडांचा भाजप प्रवेश आहे, त्यानंतर विखे पाटलांनी भाजपात प्रवेश केला, त्यामुळे कुठेतरी नगर जिल्ह्यातलं सगळं वातावरण या ठिकाणचं बदललेलं दिसतंय. आज अकोल्यामध्ये सभा थोड्या वेळाने होणार आहे. त्यानंतर संगमनेरामध्ये जिथे बाळासाहेब थोरात यांचा हा सगळा मतदारसंघ आहे, अगदी त्यांच्या घराशेजारी जाणता राजा मैदानावरती सभा होणार आहे. आता आपण त्या मैदानावरती आहोत. या ठिकाणी सभेची जी तयारी आहे ती पूर्ण झालेली आहे. साधारण 12:30 वाजता संगमनेरमध्ये सभा होते. त्यापूर्वी अकोल्यामध्ये मधुकर पिचड यांच्या मतदारसंघामध्ये अकोल्यात साधारण 10 वाजता मुख्यमंत्र्यांची सभा होईल. त्यानंतर संगमनेरची सभा होईल. लोणी जे आहे, विखे पाटलांचं जे लोणी गाव आहे त्या ठिकाणी त्यांची स्वागत सभा होणार आहे. त्यानंतर राहुरीमध्ये एक त्यांची सभा होणार आहे. कर्डिलेंचा जो मतदारसंघ आहे त्या ठिकाणी सभा होणार आहे. नगरमध्ये, नगर शहरामध्ये मुख्यमंत्र्यांची जो रोड शो आहे तो संध्याकाळच्या दरम्यान असणार आहे. एकंदरीत आजचा जो सगळा दिवस आहे तो सगळा भाजपमय झालेला दिसतोय. प्रत्येक मतदारसंघ आज मुख्यमंत्र्यांच्या स्वागतासाठी सजलाय. अनेक कार्यकर्त्यांची लगबग सुरू आहे. थोड्याच वेळात मुख्यमंत्री अकोल्याच्या सभेला उपस्थित राहतील. हरीश दिमोटे, news 18 lokmat, Ahmednagar.
ज्येष्ठ नेते यशवंतराव गडाख यांचे पुत्र माजी आमदार शंकरराव गडाख यांनी अपक्ष निवडणूक लढायची अशी घोषणा केलेली आहे. पक्षांतर करणार असल्याच्या चर्चांना त्यांनी या माध्यमातून पूर्णविराम दिलेला आहे. सोनई इथं हजारो कार्यकर्त्यांच्या झालेल्या या मेळाव्यात आपण कोणत्याही पक्षात जाणार नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. गेल्या निवडणुकीत शंकरराव गडाख यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळावर निवडणूक लढवली होती, मात्र केवळ 4000 मतांनी त्यांचा पराभव झाला होता. शंकरराव गडाख हे अपक्ष निवडणूक लढवणार आहेत. कोणत्याही पक्षात ते जाणार नाहीत, कोणत्याही पक्षाच्या माध्यमातून ते निवडणुकीला सामोरं जाणार नाहीत हे त्यांनी स्पष्ट केलं. अहमदनगरच्या सोनई इथं भव्य दिव्य अशी एक सभा आयोजित करण्यात आलेली होती आणि त्यात शंकरराव गडाख यांनी आपला राजकीय प्रवास पुढचा स्पष्ट केला.